हा.
काय झालं?
मला भाऊचे बैल नाही चालना.
कोण रे?
त्याचे आज करू लागले.
जीवावर आलं का सारखं कामाच्या?
मग.
तुझी बैल चालते का?
हा. ते अशी शपूट शपूट काढते.
हो का? तू तुझी बैल चालायला नाही लागल्यावर काय करतो?
मारतो मग चालते.
कुठं? हो का?
हा. चलो का आता आणू का वकर?
वखरानाचा चालन का पण बैल?
हा चाल. हा चाल. एक बैल मारतो मग ते चालत.
नाही रे, ते कपाशी झाडं मोडतो यार तू.
हा.
ए मारू नये, मारू नये ना आपल्या बैलाला.
ते चालणार नसतं.
हां.
चालू का? चालू चालू का?
नको नको.
हा.
नाही काय बरं चालतच नाही. हे हे.
चला मग द्यायला मानू पाहतो मग.
हां.
मग ते चालन.
मारू नको, मारू नको, अरे मारू नाही आपल्या बैलाला. आपले झाडं मोडून ना देऊ. तू आपल्याच बैलाला मारतो चालत नसल्यावर. असं कुठं राहत असतं का?
हे ते चाल त्याला. अ पप्पा, त्याला ते काळे आणू का मी?
नको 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 नको.
ते आणतो नाही.
कुठं चालला?
त्याला नाही दूध काळे आणायला आणतो.
हो का?
नाही. मग ते चालत.
यो काडी.
छोटी ना.
छोटी का? मग लागणार नाही का? बरं जीव मग तुझ्या बैला आहे तुझा.
तू आण ना मार मार बस ते.
तू बसतो का?
या.
चालू का मग?
हा, चला.
बिना रस्तेच.
चालू चालू.
हां.
करू का गाडी चालू?
हां, कर गाडी चालू. जुग जुग झाली का?
हा, ये चल बाई.
चालायची का?
चल चल चल.
चालायची गाडी.
हा.
बर चला रे. नाही चालणार.
ते ए पप्पा, ते इधर मग ते झालं. ते नक्की त्यांना धर.
हां.
इधर मग ते झालं.
पायवरती कर.
एक पाय हो का? वर. हा, चल. चल.
चाललो.
हा.
बैला हो चालूच नका.
हा.
बैला हो चालूच नका.
हा, आपण असंच ला.
आपण असेल ना.
आपण ते बैल चला, आपण आणू आणू. चला, आपण नाही ताजं चाल. चला, हा नाही. चालन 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 नाही.
चालन.
हा.
तर त्याला कॅडबरी आणली असती ना, लय भारी चालली असती ती.
मला का?
बैलाला. आपल्या बैलाचं नाव काय?
अरे, एक खंड्या बैल.
हां हां
एक खंड्या एक बैल.
हां बैल नाही, बंड्या.
हा बंड्या.
हां, यो ये खंड्या आणि यो यो बंड्या.
बैल बंड्या. हा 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 बंड्या.
हो का? हाणणं होईन का यार आपला आज?
हा.
मग पाऊस येईन का?
नाही.
मग कधी येणार आहे?
उद्या.
काऊन?
आपण ना उडून जाऊ पावसात. आपण शेती घेऊ. आपण शेती घेऊ.
छतली? हो का?
पाऊस आला का?
हां.
आपण घरीच जाऊ.
हो का?
हा, वकर घेऊन बैल जाऊ.
हो का? बैलाला पाऊस लागेल का? खरे?
नाही.
नाही का?
नाही.
तू बैलाला छत्री आणले का मग?
बोला.
वल्ले नाही होऊन द्यासाठी.
नाही, शेतली नाही आणली.
हां?
शेतली नाही आणली.
नाही नाही.
नाही.
मग आता आपले पाऊस आला तर बैल वल्ले होते. किती आभाळ आलं बघ बरं. मग
डोंगर पाहिलं का डोंगर?
कुठे डोंगर दिसला राव?
लय भारी डोंगर आहे.
काय काय राहत डोंगरावर?
हा,
डोंगरावर काय राहतं?
आम्ही आता गेलो होतो ना, डोंगरावर माती राहते.
हां, माती राहते का?
हा, पडते मग खाली.
पडती खाली का?
हा.
हो का? आणि इकडं काय
कुठं?
त्या तिकडं?
तिकडं का?
हां,
मोसंबी.
मोसंबी.
हा, नानाची.
कोणाचा आहे ते मोसंबीचा बाग?
नानाचा, ईश्वर काकाचा, नानीचा.
हो का?
हा.
आणि अजून?
अजून का? अजून माझ्या काकाचा, नानाचा.
हो का? आणि भैया काकाचा?
काकाचा.
हां.
आवाज का? त्यांच्या घरी.
हो का?
हा. ते आवड आहे.
आणि ते घर कोणाचे रे?
कुठं?
ते तिकडं दिसते ते पाय.
कुठं? ते का?
हां.
लोकांचे.
हो का?
हा.
आणि तुमचं घर?
आपलं घर का? दाखवू का? चल मग तुला दाखवतो. दाखवू का? चल मग तिकडे निघालं आपलं.
हो का?
हा, तिकडे.
बाप दिसतं मग.
हा.
हो का?
चला मग मला बैल इकडून चलो का रे?
हां, इकडून?
इकडून चलो. हं?
अरे बाप, चालन का तिकडून?
चालन.
चालन.
हा.
हो का? अरे 10 मिनिटांनी आपले बैल उभा आहे ना, तो चहा पिली का बसून राहिला, त्याला काही चारा नाही पाणी नाही, नुसतं उभा करून ठेवले.
हा, मग ते चालन. चालन दे.
चालन का?
हा, कुठे काढायची का?
कुट्टी काढून काय खाऊ घाल त्याला?
हा. कुठे चालव का?
कुटीच.
कुट्टीच का?
हो.
कशाची काढ नाही कुट्टी?
गवताची. मक्काची.
हो का?
हो.
हो का? मग पोट भरण का द्यायचं?
हो.
मग कामाला काय चालन?
अंदाज मी ना माती ना ते खड्डे ना पाऊस आला होता ना, ते खड्डे ना अंदाज आला ना, मी कोणची घेईन खाली टाकन, मी खड्डा टाकन, मग त्याच्यात माती टाकून मग खड्डा टाकून.
हो का? मी काय म्हणतो, आपल्या मंडळीला सांग ना.
हं. हं.
हा म्हणा, आमच्या शेतात वखर आणायला या म्हणा.
हो का?
म्हण.
ए मंडळी, आमच्या शेतात तो काल आणायला या ना.
आमची बैल कशी तुम्हाला वाटते?
तुम्हाला कशी वाटते आमचे बैल?
मी कसा वाटतो छोटा शेतकरी?
मी कसा तो छोटा शेतकरी.
तर या म्हणा मग.
या मग.
आणि तुम्ही आम्हाला आमची व्हिडिओ पाहायची असेल म्हण ना.
हं. मला तुमची व्हिडिओ पाहिजे असेल,
आमची व्हिडिओ पाहायची असेल
आमची व्हिडिओ पाहिजे असेल
तर आमच्या चॅनलला,
आमच्या चॅनलला,
शेतकरी मुलगा हर्षदला
हर्षदला
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.
भेटू म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटू पुढच्या व्हिडिओ.
बाय कर मग आपल्या मंडळी, बाय कर.
बाय मंडळी, बाय.